नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर हा आजचा व्हिडिओ आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला पोलीस भरती करायची असेल तर भरतीसाठी कोणती कोणती कागदपत्रे लागतात त्याच्यावरचा हा व्हिडिओ आहे. तुमच्याकडे जर हे कागदपत्र नसतील तर तुम्ही भरतीतून बाद होचाल. काही वेळेस तर असं झालेलं आहे की भरती होऊन देखील डॉक्युमेंटमध्ये काही मुलं बाहेर निघतात, त्यामुळं ही चूक करू नका आणि ज्याला आता नवीन उतरायचं आहे त्यांना तर हे सर्व कागदपत्रे काढून घ्या. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओ. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पहिलं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे दहावीचं मार्कलिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट. दुसरं आहे बारावीचं मार्कलिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट. तिसरं जे डॉक्युमेंट आहे शाळा सोडलेला दाखला किंवा बोनाफाईट. म्हणजे ज्या मुला समजा तुमची बारावी झालेली आहे आणि तुम्ही कॉलेजला ॲडमिशन जर घेतलं नसेल तर तुम्हाला तुमच्याकडे दहा बारावीचा दाखला असेल तरी चालतं. परंतु काही वेळेस त्या मुलाचं ॲडमिशन कॉलेजमध्ये असतं, त्यामुळे त्याच्याकडे शाळा सोडलेला दाखला नसतो. तर त्यावेळेस तुमच्याकडे शाळा सोडलेला दाखला नसेल तरी चालतो, फक्त ज्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन आहे त्या कॉलेजचा बोनाफाईट असणं गरजेचं आहे. पुढचं जे आहे डोमासाईल. डोमासाईल म्हणजे नॅशनॅलिटी. हे आपण एकदाच डॉक्युमेंट काढायचं आहे. तुम्ही जर आत्ता डॉक्युमेंट डोमासाईल काढलेलं असेल तर त्याला नंतर चेंज करायची गरज नाही किंवा रिन्युएशन करायची गरज नाही. तो कंटिन्युअसली क चालतच राहतं, त्याला त्याची एक्सपायरी डेट नसते. पुढचा आहे जातीचा दाखला. आता जातीचा दाखला प्रत्येक कॅटेगरी वाईज आपापल्या कास्टचे सर्टिफिकेट आहेत, तो प्रत्येकानं काढून घ्यायचा आहे. आता ई डब्ल्यू एस या मुलांसाठी फक्त त्यांचं नॉन क्रिमिनल व E C B C E C B C व नॉन क्रिमिनल हे एकाच वेळेस काढणं गरजेचं आहे. आणि ई डब्ल्यू एस याला काय नॉन क्रिमिनल याची गरज नाही, फक्त E C E W S compulsory तुम्ही काढून घ्यायचं आहे आणि त्याला वर्षाचं रिन्युएशन आहे. एकतीस मार्च नंतर तुम्हाला ते नवीन काढणं गरजेचं आहे. द पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमच्याकडे M S C I T असेल, टॅली असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल, त्यापैकी कोणतंही असेल तरी चालतं. परंतु ड्रायव्हिंग लायसनचं मित्रांनो की आता पोलीस भरतीमध्ये चालकच्या देखील जागा निघतात, त्यामुळं ड्रायव्हिंग लायसन हे जर असेल तर कंपल्सरी सर्वांनी काढूनच घ्या, कारण त्याचा एक एक्स्ट्रा तुमचा फॉर्म वाढेल. आता हे लायसन कोणतं लागतं? एन टी टी आरचं लायसन तुम्हाला कंपल्सरी लागतं. कोणाकडे टी आर असेल तरी चालतं, एन टी टी आर असेल तरी पण चालतंय. ते लायसन असेल तर चांगलीच गोष्ट आहे. एम एस आय टी असेल नसेल तरी चालेल, असेल तरी चांगलीच गोष्ट आहे. पुढील जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे नॉन क्रिमिनल. हे नॉन क्रिमिनल ज्या मुलाची कॅटेगरी वाईज कास्ट सर्टिफिकेट निघतं त्याच मुलांना नॉन क्रिमिनल काढणं गरजेचं आहे. एस टी आणि एस सी वगळता बाकीच्या सर्व कास्टला नॉन क्रिमिनल हे कंपल्सरी आहे. आता पुढचं डॉक्युमेंट म्हणजे महत्त्वाचं आहे मित्रांनो, आता तुम्ही सर्व पोलीस भरतीमध्ये उतरता, उतरण्यामध्ये काय पशी होमगार्ड सर्टिफिकेट असतं, काय पशी प्रकल्प सर्टिफिकेट असतं, काय पशी भूकंपग्रस्त असतं, काय पशी खेळाडू सर्टिफिकेट असतं. हे चार पाच पाच टक्केचे आरक्षणाचे जे सर्टिफिकेट आहेत ते प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. आणि आता प्रकल्पाचं त्याला पाच टक्के आरक्षण आहे, भूकंपाला अडीच टक्के तीन टक्के आरक्षण आहे, होमगार्डला पाच टक्के आरक्षण आहे. ह्या मुलांनी होमगार्डचं तीन वर्ष कंप्लीट झालेलं असेल तर ते तुम्हाला डॉक्युमेंट लगेच भेटून जातं. खेळाडूचं सर्टिफिकेट हे राज्यस्तरीय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक जर असेल तरच ते सर्टिफिकेट चालतं पोलीस भरतीसाठी. जर तुम्ही जिल्ह्याचं विभागाचं सर्टिफिकेट घेऊन आलं तर चालत नाही. आणि फेडरेशन असे आहेत की त्याला शासकीय मान्यता आहे की क्रीडा विभागाकडून ते व्हेरीफाय केलं जातं, त्याच तेच सर्टिफिकेट फक्त लागतात पोलीस भरतीला. आणि व्हेरीफाय ही करणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही खेळाडू कोट्यातून फॉर्म भरत असाल तर त्यासाठी खेळाडूचं सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे मित्रांनो. हे झाली पोलीस भरतीला लागणारे सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट. आता मेन मुद्दा आहे सर, मेन मुद्दा आहे ज्या मुलाचं ई डब्ल्यू एस आहे की त्यानं जर उद्या काढलेलं असेल, समजा डिसेंबर दोन हजार चोवीसला जर काढलेलं असेल तर ते एकतीस मार्चला एक्सपायर झालेलं आहे. त्यामुळं त्या मुलांनी आपली डॉक्युमेंट नवीन एक एप्रिलच्या पुढं जे आता चालू झालेला आहे महिना, यामध्ये ते सर्व डॉक्युमेंट रिनोव्हेशन करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर नॉन क्रिमिनल हे वर्षाचं असेल, एकतीस मार्चला ते एक्सपायर झालेले असेल त्यांनी ते करू काढून घ्यायचं आहे. किंवा कोणाचं तीन वर्षाचं असेल तर ते आता एक्सपायर झालेले असेल तर त्यांनी देखील न्यू काढून घ्यायचं आहे. एकतीस मार्चला डॉक्युमेंट एकतीस मार्चला जे डॉक्युमेंट एक्सपायर होतात ते म्हणजे E C B C, E E W S, non criminal हे डॉक्युमेंट तुम्हाला नवीन काढून घ्यायचे आहे. तुम्ही जर तसंच बसला आणि भरती जर निघाली तर तुम्ही भरतीतून बाद होऊ शकता. आता हे सर्व डॉक्युमेंट कधीचे पाहिजे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न. अजून भरती निघालेली नाही. समजा भरती जर सप्टेंबर महिन्याच्या पंधरा तारखेला निघाली किंवा ज्या जून महिन्याच्या पंधरा तारखेला जर निघाली तर फॉर्म भरायची लास्टची जी डेट असते, आपल्याकडे फॉर्म भरण्यासाठी एक महिना असतो, तर मग लास्टच्या फॉर्म भराय दिवसाच्या आतली सर्व डॉक्युमेंट असणं गरजेचे आहेत. जर ते डॉक्युमेंट पुढच्या तारखेत गेली तर त्याचा काही उपयोग होत नाही, ते डॉक्युमेंट अनव्हॅलिड धरलं जातं. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या आणि एवढे सर्व डॉक्युमेंट काढा. आणि तुम्हा तुम्हाला काय अडचण असेल डॉक्युमेंटबद्दल तर नक्कीच मला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता तुम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे काय मुलांची अशी अडचण आहे की सर माझं बोर्ड सर्टिफिकेट सर्टिफिकेटवर नाव चुकलेलं आहे, आधार कार्डवर नाव चुकलेलं आहे, मतदान कार्डवर नाव चुकलेलं आहे, तर काय अडचण येते का? काही देखील अडचण येत नाही. तुम्ही शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी वगैरे करून घेऊ शकता. आधार कार्डवर चुकलेलं असेल ते फक्त आपलं आयडेंटिटी प्रूफ आहे, त्याचं काहीच अडचण येणार नाही तुम्हाला. परंतु तुम्हाला जर मनात शंका वाटत असेल तर देखील तुम्ही एक शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती ते नावाची दुरुस्ती करून घेऊ शकता. त्यामुळं आत्ता वेळ आहे, त्या वेळेचं संधीचं सोनं करून घ्या आणि डॉक्युमेंट आपली काढून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.